पण आता रिसेंटलीच आता अविराजनं हा मसाला सुद्धा चालू केलेला आहे, बिर्याणीचा मसाला. यामध्येच हा मसाला वापरून आपण व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी अर्धा किलोमध्ये कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता काय काय साहित्य घेतले हे बघूया.
आता आपण दाखवणार आहोत अर्धा किलो चिकन बिर्याणी कशी बनते. अर्धा किलो बिर्याणी बनवण्यासाठी हा आपण बिर्याणीचा मसाला पहिला घेणार आहे. त्यानंतर आपण अर्धा किलो बिर्याणीचा राईस घेणार आहे, एक्स्ट्रा लॉंग XXXL. ओला मसाला बनवण्यासाठी घेणार आहे. ओला मसाला बनवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये लसूण घेणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं घेणार आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घेणार आहे, त्याच्यानंतर पुदिना घेणार आहे आणि त्याच्यानंतर हा कांदा घेणार आहे. हे सर्व अर्धा किलो बिर्याणीसाठी घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये लसूण टाकणार, त्याच्यानंतर याच्यामध्ये आलं टाकणार आहे, त्याच्यानंतर ही पुदिना टाकणार आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे आणि त्याच्यानंतर हा कांदा त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकणार आणि याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहे. हा आपण ओला मसाला सर्व मिक्स केला होता, त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. 150 ग्रॅम दही वापरणार आहे त्याच्यामध्ये मलाईचं. हा आपण बिर्याणीमध्ये वरती वापरण्यासाठी तळलेला कांदा करून घेतलेला आहे, फ्राय ऑनियन. आता आपण याच्यामध्ये बिर्याणीचा राईस भिजत घालणार आहे. पहिल्यांदा एकदा पाणी घालून हा आपण धुवून घेणार आहे. हा जो राईस आहे तो आपण धुवून घेणार आहे आणि याच्यातलं पाणी हे काढून टाकणार आहे आणि परत नवीन पाणी याच्या पाण्यामध्ये हा भिजत घालणार आहे. हा अर्धा तास कमीत कमी भिजत घालणार आपण. याच्यामध्ये पाणी घालून थोडा वेळ म्हणजे अर्धा तास हा भिजत ठेवणार आहे राईस. आता आपण अर्धा किलो चिकन बिर्याणी बनवणार आहे. सर्वप्रथम हे अर्धा किलो चिकन आहे ते आपण धुवून घेऊया. हे चिकन आहे ते व्यवस्थित आपण धुवून घेतोय, याच्यातलं पाणी काढून टाकू.
ओके.
त्याच्यानंतर आपण बिर्याणीचा राईस करण्यासाठी घेणार आहे. त्याच्यामध्ये पाणी जे आपण घालणार आहे ते बिर्याणी जेवढा बिर्याणीचा राईस आपण भिजत घातलेला आहे त्याच्यापेक्षा 4 पटीने पाणी घालायचं आहे. कारण 4 पटीने का घालायचं आहे, कारण तो जो राईस आहे तो पूर्णपणे सुट्टा व्हायला पाहिजे, एकामेकाला चिकटायला नको. पण दाखवूया पाणी केवढं आहे ते, तुम्ही अंदाज बघून घ्या. आपण राईसपेक्षा 4 पट पाणी याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण अंदाजानुसार मीठ टाकणार आहे.
त्याच्यानंतर आपण पुदिना घेतला होता, हा पुदिना त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे थोडासा. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकणार आहे आपण. आणि ज्यावेळेला राईस बॉईल होणार आहे तो राईस एकामेकाला चिपकू नये त्याच्यासाठी आपण थोडंसं त्याच्यामध्ये ऑइल टाकणार आहे. आणि हे आता पाणी उकळीपर्यंत आपण ठेवणार आहे. आता आपण राईससाठी जे पाणी ठेवलं होतं ते बॉईल झालेलं आहे. त्याच्यामधलं जे वरती आपण पुदिना आणि कोथिंबीर टाकली होती ते आपण काढून घेऊयात. आता राईस आपण जो भिजत घातला होता त्याच्यामधलं पाणी पूर्णपणे काढलेलं आहे. आता हा राईस त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकणार आपण. आता हा 80% बॉईल होण्यासाठी आपण राईस ठेवणार आहे. आता आपण राईस चेक करूया. हा 80% राईस शिजलेला आहे. आता हा आपण राईस गाळून घेऊयात. आता आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं आपण ऑइल घेणार आहे. ऑइल थोडंसं तापलं, ऑइलमध्ये आपण मसाला मिक्स करणार आहे, ओला मसाला. आता आपण हे मिक्स करून घेणार आहे. हा आपण चिकन बिर्याणीसाठी बिर्याणीचा मसाला वापरणार आहे. अर्धा किलोसाठी हा एक पॅकेट्स असते 40 ग्रॅमचं. हा मसाला याच्यामध्ये आपण यूज करणार आहे. आता हे मिक्स करणार आहे. हा मसाला यूज केल्यानंतर तुम्हाला बाकी काही घालायची आवश्यकता नाही. तिखट, हळद, गरम मसाला, खडा मसाला किंवा मार्केटमध्ये कोणताही मसाला याच्यामध्ये यूज करायची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही. त्याच्यानंतर आपण मलाईचं 150 ग्रॅम दही यूज करणार आहे त्याच्यासाठी. 5 मिनटं झाकण याच्यावरती ठेवणार आहे आणि 5 मिनटं हा फक्त आपण बॉईल करणार आहे. हां, थोड्या वेळापूर्वी आपण हे 5 मिनटं बॉईल करण्यासाठी ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपण चिकन मिक्स करणार आहे. हे अर्धा किलो चिकन आहे, आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता स्लो गॅसवरती हे 10 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे.
शिजवायला आहे ना ते,
हां, शिजवायलाच मॅरिनेशन आणि शिजवणं एकत्रच होईल, तोपर्यंत आपण राईस बॉईल करून घेऊ.
पाणी घालायचं नाही याच्यात.
नाही, पाणी याच्यामध्ये घालायची आवश्यकता नाही, कारण त्याच्यामध्ये पाणी सुटते. हां, हे आता चिकन बिर्याणीचा दम लावण्यासाठी आपण चिकनची ग्रेव्ही याच्यामध्ये बनवून घेतलेलं आहे चिकनसोबत.
आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेतलेलं आहे आणि आता हे चिकन आपण हाफ डाऊन करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण राईस घालणार आहे दम द्यायला. हा आपण 80% राईस बॉईल करून घेतलेला आहे. अर्धा किलो बिर्याणी असल्यामुळे आपण एकच लेअर लावलेलं आहे बिर्याणीचे. जर दोन लेअर लावले तर त्याच्यामध्ये मसाला जास्त होणार आणि राईस कमी होणार, त्याच्यामुळं सगळे बिर्याणी मसालेदार होणार. त्याच्यासाठी आपण असं केलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये कलर वगैरे हवा असेल तर तुम्ही घालू शकताय, कलर हा ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा आपण पुदिना घालू शकतो. त्याच्यानंतर आपण हा फ्राय कांदा केला होता, हा फ्राय कांदा आपण घालू. जर तुमच्याकडे बारीक कांदे असतील तर 4 ते 5 कांदे तुम्हाला लागतील, किंवा जर मोठे कांदे असतील तर 3 कांद्यामध्ये सुद्धा एवढा कांदा बास होऊ शकतो तुम्हाला, ब्राऊन कांदा. दमला लावणार आहे, त्याच्यासाठी आपण तवा चालू केला आहे. हा तवा एकदम गॅस बारीक केलेला आहे. आता त्याच्यावरती ही बिर्याणी आपण अर्धा तास दम देण्यासाठी ठेवणार आहे. तर हे दम लागण्यासाठी साईडनं आपण कणिक लावणार आहे. हे गव्हाचं पीठ आहे, हे आपण एका साईडनं लावणार आहे. आता आपली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे, ही आपण ओपन करणार आहे. आता आपण ओपन करणार आहे. हे बघा, मस्तपैकी आता याच्यामध्ये वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकताय कशामध्ये याला कलर आलेला आहे. आपण कोणताही कलर वगैरे याच्यामध्ये यूज केलेला नाही, तरी सुद्धा या बिर्याणीला छान पद्धतीने असं कलर आणि ग्रेव्ही वगैरे आलेली आहे त्याच्यामध्ये. हे अर्धा किलो बिर्याणी आपण बनवले, याच्यामध्ये 4 ते 5 जण तरी आरामात खाऊ शकतात या बिर्याणीमध्ये. आणि ही अशी सेम बिर्याणी तुम्ही घरी बनवू शकताय. हां, बिर्याणीचा मसाला 60 रुपयाला आहे. त्याच्यानंतर बिर्याणीचा जो राईस आहे तो 80 रुपयाला आहे. त्याच्यानंतर फ्राय कांदा जो आहे तो 30 रुपयाला आहे. सगळा मिळून कॉम्बो 170 रुपयाला पडतोय तुम्हाला.
किती बिर्याणी होत्या?
त्याच्यामध्ये अर्धा किलो बिर्याणी होते 4 ते 5 जणांच्यासाठी. हे फक्त हॉटेलमध्येच अवेलेबल होणार, किंवा तुम्हाला कुरिअर पाहिजे असेल तर कुरिअर आपण पाठवू शकतोय. त्याच्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुमचा ॲड्रेस, तुमचा पिनकोड नंबर आणि मोबाईल नंबर तुम्हाला पाठवावा लागेल.
मोबाईल नंबर सांग तुझा.
माझा नंबर 8862060839.